येजूरवेध बिल्डिंग मध्ये घुसली भरधाव कार बिल्डिंगच्या गेटवरील सुरक्षा रक्षकाच्या केबिनला दिली जोरदार धडक पालघर जिल्ह्यातील विरार पश्चिम येथील गोकुळ टाउनशिप या ठिकाणी असलेल्या येजूरवेध बिल्डिंगमध्ये एम एच अठ्ठेचाळीस बी त्रेपन्न पन्नास ही कार भरधाव वेगात घुसली व सुरक्षा रक्षकाच्या कॅबिनला जोरदार धडक दिली यावेळी सुरक्षा रक्षकाची पत्नी आणि मुलगा त्या कॅबिनमध्ये होता सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसून सुरक्षा रक्षकाचा मुलगा जखमी झाला आहे यावेळी घटनास्थळी पोलीस पोहोचले असून पुढील तपास करीत आहेत जखमी मुलाला जवळच्या रुग्णालयात नेण्यात आले आहे भवर चव्हाण निर्भीड समाचार विरार.